हॅलो.
हॅलो.
हां नमस्ते सर.
नमस्ते, बोला.
बाळासाहेब काळे.
बोला की.
काय नाही, हे साबळे पाटलाचं पाहतोय मी. तुम्ही प्रहारचं काम करताय ना?
हो हो हो.
हे बच्चूभावावर टीका करतोय हरामखोर काय.
बरोबर आहे.
आणि ऐका ना गंमत त्याची.
हम्म, करतोय टीका.
बहुतेक वीस का एकवीसला माझा युट्यूबला व्हिडिओ घेतला, आवळा सक्सेस स्टोरी, स्वतः इथं शेतात आलता माझ्या.
त्यांनी बर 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 हम्म, हम्म.
त्याच्या अगोदर तो शेवग्यात बोलत होता, नंतर तीरुत आला.
हम्म, हम्म.
त्याला हरामखोराला काही नॉलेज नाही शेतीचं, फक्त म्हणजे ते काय म्हणतो कोणतं वक्तृत्व कौशल्य, सिस्टमॅटिक बोलतंय आणि भुरळ पाडतंय समोरच्यावरती.
सिस्टमॅटिकचा विषय नाही. सिस्टमॅटिक बोलायला आपल्यात लय पोर आहे ती, पण सुसंस्कृत आहे ती.
हां
काय त्याला वाटत असेल एकटाच ती सिस्टमॅटिक बोलतोय, तर तसं त्याचा तो गैरसमज आहे, गोड गैरसमज.
हां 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 हो हो हो
हा
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आपल्याला पण करता येतंय, पण आपल्याला माहिती आपल्याला माहिती आपण पुढं चाललोय ना.
हा त्याचा त्याचा गोड गैरसमज आहे. तुम्ही शेतकरी, तो बघा, तुम्ही एक सामान्य शेतकरी आहे, काय आवळा पिकवता, बरोबर आहे?
हां हां हां
हम्म म्हणजे तुम्हाला कळतंय की बच्चू भाऊंचा त्याग, शेतकऱ्याविषयी जी असणारी तळमळ आणि हा हरामखोर रवी साबळे ह्याला लाज वाटायला पाहिजे होती भडव्याला.
हो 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 हो
हा शेतकऱ्यांचा मार्गदर्शक म्हणून घेतो आणि शेतकरी नेत्यावर मग भाऊ असतील, शेट्टी साहेब असतील, अजित नवले साहेब असतील, पुन्हा रविकांत तुपकर असतील.
हां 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 हो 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 हो
आम्ही गेले पंधरा वर्ष झालं चळवळीत घराचा कोळसा करून काम करतो.
हो हो
हा सगळ्या लोकांच्यावर आरोप करतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर ना. हा भाड्या हा भाड्या कमिशन खातोय, शेतकऱ्याचं कमिशन खातोय, रोपं विकतोय, महाग महाग विकतोय, रोपं रोपं विकतोय.
हा आ रोप इतर इतर ह्याच्यापेक्षा लोकांपेक्षा हा रोप महाग विकतो, बरोबर आहे.
हा
पण काय वाटतं लोकांना की हा चांगलं मार्गदर्शन करतो, पण भडवा चांगलं मार्गदर्शन करत असताना लोकांना, शेतकऱ्यांना लुटायचं काम करतो.
हो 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 अहो ऐका ना साहेब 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 मी सामान्य शेतकरी नाही, म्हणजे मी <laughs> तुम्ही बोलला मला मा <laughs> सामान्य सामान्य मान्य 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 <laughs> हो हो
नाही, सामान्य नाही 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 ऐका, शेतकरी हा पी हा तुम्ही मी जरी असलो, आता मी ऊस उत्पादक आहे, केळी उत्पादक आहे, पण आपण सामान्यच आहे हो. काय आपण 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 आपल्या कौशल्याने, आता तुम्ही आवळ्या आवळा पिकवता, तुम्ही मग सांगितलं तुम्ही तुमच्या ह्याने त्याच्यात
हो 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 दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार विजेता आहे मी, दोन हजार एकवीसचा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात. सुंदर सुंदर सुंदर.
हो हो
शुभेच्छा तुम्हाला, अभिनंदन. पण मला सांगा, अशा लोकांमुळं शेतकरी गेली दीडशे वर्ष झालं काय स्वातंत्र्य, देश स्वातंत्र्य होऊन बी ऐंशी वर्ष होत आलं, तरी तरी सुद्धा आपण ह्या अशा लोकांच्यामुळं सामान्य शेतकरी आणि आपली मानसिकता बघा ना, ह्या लोकांमुळं आपण किती खचून जातोय.
हो हो
सोडा, तुम्ही मी काम करतो, आपण झडतो, आबदतो, बच्चूभाऊंसारख्या नेत्याला मानतो, पण की शेतकऱ्याच्या मनात ह्याने विष कालवण्याचं काम केलं भाडव्याने.
बरोबर आहे. हो.
ह्याचं वय काय? अरे साल्या, तुझ्या बापाने का अशी कपडे घालून ट्रॅक्टर ना ना ये म्हणा, आमच्यात बी ट्रॅक्टर आहेत, आम्ही बी नांगरतो, आम्ही बी रानात आबदतो, जरा ये बघायला आम्ही कसं आबदतो ते.
हा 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 राईट. अहो <laughs> हो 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 ते फक्त दाखवायचे.
हा नालायक नीच भाड्या.
अहो साहेब बरं का, ना आलं की नीच नीच.
हा हा हा
ऐका ऐका, परत आता मला नाही त्या राजकारणात पडायचं, मला शेतीचं ऐका ना.
ना ना राजकारणात पडायचंच ना आपल्याला.
नाही नाही पण ऐका ना, आता आम्हाला सुद्धा हवा करता येते, पण मी मीडियापासून दूर राहतोय.
हा बघा,
मी मीडियापासून दूर राहतोय. मी आता परत पंधरा एकर नारळ केलाय साहेब, माझे अडीच लाख रुपये फिरण्यात गेलेत.
क्या बात है, बघा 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 बघा,
हो, चार स्टेटचा अभ्यास केलाय आणि सायंटिस्टमध्ये जर बसलो ते विनोदाने म्हणतात की ही शेतकरी नाही, आमच्या पुढचं व्हर्जन आहे. परवाच माझ्या इथं कार्यक्रम झाला.
क्या बात है. अरे बघ म्हणा येऊन, अरे शेतकरी काय असतो आणि शेतकऱ्याच्या चळवळीविषयी कळवळ काय असते, ये म्हणाव तुमच्यापाशी बघाय फडव्या.
हो हो
हा साल्या.
नाही बघून गेला की अहो त्याच्या यूट्यूबला मुलाखत आहे ना माझी, आवळा सक्सेस स्टोरी, त्याच्या त्यानं इथे हो माझी, आणि जास्त लाईक त्यावेळेस त्याला लाईक मिळत नव्हते, माझ्या व्हिडिओमुळे जे लाईक वाढले पुन्हा त्या पेरूमुळे वाढत गेला, मग पुन्हा फॉर्ममध्ये आलाय मागच्या ती.
हा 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 त्याच्या युट्यूबला आहे काय मुलाखत तुमची? हा असं आहे का? बर.
हो सुरुवात.
अहो मी तर त्या हार असं मी मी ह्या लोकांना ओळखतो राव. मी दोन हजार नऊला ज्यावेळेस राजू शेट्टी साहेबांनी पंढरपूर ते बारामती यात्रा केली ती ऊसदरासाठी, त्यातपासून मी चळवळीत काम करतो. आज आज जवळजवळ वीस वर्ष झालं मला ह्याला मी फॉलो सुद्धा केलं नाही अजून.
हो हो
हा हरामखोर मला आत्ता कळला.
हम्म हम्म.
हा मी नाव ऐकून होतो असा शेतकऱ्यावर चांगलं बोलतो, म्हणलं शेतकऱ्यावर पोपटपंची करणारे तर लय अवलादी महाराष्ट्रात आहे त्या.
अहो ते बोलतंय, दिशा दाखवतंय बरं का.
हा
त्या टायमाला योगायोग पेरूला बाजार मिळत होते, त्यानं प्रसार वाढवला आणि ही नवीन शिकलेली पिढी ही यूट्यूबचे असले स्फोटक व्हिडिओ बघून सगळ्यांनी उड्या घेतल्या पेरूमध्ये, वाट लागली पेरूवाल्यांची, वाट लागली.
हम्म हम्म नाही नाही नीच आहे, नीच आहे भाड्या, नीच आहे, नीच आहे, नीच आहे, नीच आहे.
हॅलो. हो हो. आता माझ्याकडे जे आहे तुम्हाला सांगतो, आपले डॉन उसातले डॉन, काय त्यांचं नाव, कृषीरत्न ओबामा साहेब भेटलेले
हो हम्म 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 हा त्याचं आलं काय माने.
तासगावचे माने, माने संजीव माने माझ्या शेतात येऊन गेलेत.
हा बरोबर. क्या बात है, क्या बात है.
अहो का अनेक लोक येऊन गेलेत. फक्त आता माझी इच्छा आहे, मी तेवढा सक्षम आहे, मला बच्चूभाऊ हवेत आता.
मी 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 आणतो भाऊंना शंभर टक्के आणतो.
हो माझ्या हा आणि मला <laughs>
मी मी अहो अशा माणसा तुमच्यासारख्या माणसाकडे आणायचं नाही मग कुणाकडे आणायचं? शंभर टक्के आणतो मी.
हो हो मी भेटलोय करमाळ्यात त्यांना, एक वेळेस आले होते, पण अगदी कमी वेळ भेटला मला.
हा हा मला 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 तुम्ही डिटेल्स हे करा, मी घेऊन येतो.
हो बरं मला एक ऐका साहेब, आपण पाठीमागं बोललो पण तुमचा एरिया माझ्या लक्षात नाही, नंबर सेव्ह केला.
हां हां मी टेंभुर्णीत राहतो, मी टेंभुर्णीत राहतो आणि शेती, हा शेती करतो आणि हा वा वा क्या बात आहे.
अरे बापरे, आपण एकाच गावचे. मी करमाळ्याचा आहे
काय टेंभुर्णीत
आणि ऋषिकेश ऋषिकेश बोबडे खास खास फ्रेंड आहे माझा.
मित्रच आहेत आपले, मित्रच आहेत. हम्म
हो, त्या ऋषिकेशला जर विचारलं बाळासाहेब काळे शेती सगळं ऋषिकेश नाही सगळ्यांना माहिती बोबडे कंपनीला.
हम्म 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 क्या बात. नाही योगेश योगेश बाबा, ऋषिकेश आमचे मित्र आहेत सगळे काय.
हो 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 आपण जवळ आहे.
आणि तुम्ही भाऊंच्या भाऊंच्या वेदना समाजापर्यंत पोहोचवताय, हृदयापासून आभार काळेसाहेब तुमचं. असे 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 शेतकरी भेटायला अहो किती राव ट्रोल झाले भाऊ, तुम्हाला सांगतो.
नाही नाही नाही, ऐका ना.
आम्ही चार पाच दिवस आम्ही रस्त्यावर झोपलो तिथं, अक्षरशः सरकारने सगळी कुमक अडवली आमची, आम्हाला एवढा त्रास दिला.
हो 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 हो
भाऊंच्या डोळ्यात अश्रू होते, सगळ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू, आणि हे भडवे साले अप अपमान करतात चळवळीचा.
हो हम्म.
लाज वाटायला पाहिजे ह्या लोकांना.
तेच ना तेच ना तेच ना.
हा, आणि ह्याला वाटत असेल भाऊंचे कार्यकर्ते मारतील, भडव्या तुला शेतकरी तुडवतील.
नाही नाही, आता काय होणार आहे, ऐका ऐका, माझं तर असं मत आहे. हां,
लिहून ठेवा, नाही तुडवलं शेतकऱ्यांनी तर.
तुडवतील, हो तुडवतील तुडवतील, फक्त ह्याची गाडी दिसावी, आपल्या भागामध्ये गाडी दिसावी.
हा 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 तर त्याला वाटतंय ना, ते म्हणतोय ना, भेटतोय आता भाऊंचे मला धमकी.
हो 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 हो
अरे बा आम्ही कशाला लागतो तुला, महाराष्ट्रातला शेतकरी एवढा कमजोर आहे का तुला दिसल तिथं फोडून काढ, नाही काढलं तर बघ.
<laughs> फोडून गाडी. Right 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 correct.
हा हा तू काय लागला सांगायला भाऊंचे कार्यकर्ते, भाऊंचे कार्यकर्ते हा भाऊंचे कार्यकर्ते तुझ्यापर्यंत पोचायच्या आधी माझे सगळे शेतकरी बांधव भडव्या तुझ्यापर्यंत नाही पोचले तर माझा शब्द आहे.
आणि आणि शंभर शंभर टक्के त्याचा कार्यक्रम लागणार आहे, कार्यक्रम त्याचा लागणार आहे. हो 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 शंभर टक्के शंभर टक्के.
हा हा शेतकऱ्याची लेकरं, शेतकऱ्याची पोरं तुला साधी वाटली? हा तुला तुडवून काढणार आणि लिहून ठेव माझं वाक्य.
हो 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 दिशाभूल करतोय दिशाभूल करतोय दिशाभूल करतोय.
हा हा भडव्या दहा पैशाच्या कमेंटसाठी साल्या एवढ्या मोठ्या नेतृत्व शेट्टी साहेब, बच्चू भाऊ, रविकांत तुपकर, वामनराव चटप, अजित नवले या लोकांना तू बदनाम.
तुला मोठं व्हायचंय, कळवळा शेतकऱ्याचा दाखवतो.
आणि साल्या आम्ही आम्ही आमची घरदार विकून साल्या चळवळीत काम करतो ना. हा, आणि तू आम्हाला बदनाम करतो भडव्या.
बरोबर आहे ना.
हा नाही साहेब, त्याचं हम्म
<laughs> नाही ते मी महिना झाला पाहतोय, मी रा रागाला जातोय, उद्विग्न होतोय, पण आता आपलं कुठंतरी म्हणलं आपला राग व्यक्त करावा म्हणलं संघटनेत बच्चू भाऊच्या.
नक्की नक्की साहेब. नाही ना, राग तुमचा नाही, अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा राग आहे. ते तुमच्या तोंडून आमच्यापर्यंत पोहोचला. आणि ह्याला बघा तुम्ही, तुम्ही म्हणसाल आयला साहेब तुमचा शब्द खरा ठरला, ह्याला शेतकरी तुडवल्याशिवाय राहणार नाही. बघा तुम्ही.
बरं ऐका ना साहेब, ऐका ना, एक आता मी जी केलं ना शेतामधनं, तर थोडंसं माझा अभ्यास वेगळा आहे.
हम्म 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 हम्म
कारण जिथं शे शेतकरी म्हणजे एक संधी शोधायची बाबा फ्युचरमध्ये आता जगाला कोणती गरज आहे, आणि तिकडे शेतकरी वळत नाही ना, अभ्यास करत नाही ना.
कसं आहे, भाऊ भाऊच्या माध्यमातून तुमच्यासारखे शेतकरी जर महाराष्ट्रभर प्रेझेंट झाले ना साहेब, आम्हाला त्याचा आनंदच आहे.
हो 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 आता तुमच्या भागामध्ये नारळ गो होऊ शकतो आणि नारळाच्या किमती पहा कुठं बिल्ड्यात जाऊन.
नक्की तुमच्या ज्या तुम
आणि मागच्या
नक्की साहेब. आणि आपल्या शेतकऱ्याला सक्षम करणे, तुम्ही आम्ही रस्त्यावर असलो तर तुम्ही शेतातून सुद्धा करू शकता जर मानसिकता असेल तर साहेब. नक्की शंभर टक्के.
तुम्हाला साहेब खोटं सांगत नाही, माझ्या हिशोबाने पन्नास एकराची ला मी पंधरा एकर स्वतः लावला आणि माझ्याबरोबर चाळीस एकर मी सांगितलं म्हणून तुमच्या पंढरपूरपर्यंत लागवड झाली माझी.
तुमचं मार्गदर्शन प्र तुमचं मार्गदर्शन प्रत्येक गोष्टीत मोलाचं ठरणार आहे.
हो
आपण भाऊंच्या माध्यमातून मो मोठा तुमचे व्याख्यानं असतील हे ते सगळ्या गोष्टी राबवू आपण.
हो हो हो
आणि भाऊंना सुद्धा एकदा एकदा भेट दिली ना आपल्या शेतात तर तिथनं पुढं आपला विषय व्यवस्थित होऊन जाईल.
हो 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 बरं का.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.